Hello guys, welcome to my channel Mechanical Guruji. आज आपल्याकडे Hyundai Gates गाडी आली आहे. तिचं आपल्याला कैची चेंज करायची, कारण की वन साईडनं गाडी ठोकलेली आहे. तर ते आपण कसं चेंज करणार ते दाखवतो, चला.
हे बघू शकता, गेट्सचं आपण कैची काढली लेफ्ट राईट साईडची, सगळी बेंड झाली, हे बघू शकता. आता आपण हे फिटिंग करणार आहे गेट्सच्या गाडीवर. आपण चेंज करणार, हे बसवणार आहे गेट्सच्या ह्या ठिकाणी गेट्सला. हे अशी आपल्याला कैची बसून घ्यायची आहे. हे बघू शकता, ह्या साईडला बोल्ट आहे आपला. आवाला एकोणीसचा बोल्ट आपल्याला टाईट करायचा आहे थोडासा. एकोणीसचा बोल्ट आपल्याला नॉर्मल टाईट करायचा हवाला. असं आपल्याला होल मॅच करून ह्या साईडचं इथं आपल्याला एकोणीसचा बोल्ट टाकायचा आहे. हे बघू शकता, बोल्ट टाकला आपण. आता आपल्याला नॉर्मल टाईट करायचा आहे. कैचीला या साईडला पण आपण लावलं आहे. तिन्ही नट बोल्ट आणि चाक्या लावल्यात आपण. आता आपल्याला फुल टाईट करून घ्यायचे. ते गेट्स गाडीची आपण कैची फिटिंग करत आहोत. असं तुम्हाला नट टाईट करून घ्यायचे आहेत. इकडचा बोल्ट पण आपल्याला टाईट करून घ्यायचा आहे, एकोणीसचा जो आपण काढलेला साईडला आहे, बघू शकता. गेट्स गाडीचं आपलं कैची टाकून झाले. आता आपण टायर फिटिंग करणार आहे इथं. असं आपल्याला चाके लावून घ्यायचे आहेत. मग आपण जॅक चढवणार आहे, घोडी साईडला घेणार आहे टायर. आता गाडी आपण खाली उतरून घेणार आहे. जॅक खाली घेतल्यानंतर आपल्याला मग टायरचे नट फुल टाईट करून घ्यायचे. टायरचे व्हील बोल्ट फुल टाईट करून घ्यायचे आपल्याला. व्हीलचे फुल नट टाईट झालेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब.